नमस्ते, मी शुभांगी SG Art चॅनलवरती पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण फुल बॉडी असलेल्या गौराईची साडी शिलाई करणार आहोत. ही साडी ब्राह्मणी काष्टा पॅटर्नमध्ये असून काही सेकंदातच आपण बॉडीला घालू शकतो, अशा सोप्या पद्धतीने ही बनवलेली आहे. ही आयडिया तुम्हाला कुठेही मिळणार नाही. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. दाखवल्याप्रमाणे असा अस्तर ठेवलेला आहे. बंद साईड स्वतःच्या साईडने येईल अशा आपण अस्तरच्या दोन घड्या घेतलेल्या आहेत. उंचीनुसार अस्तर कट करून आपण मापे टाकूया. कमरेच्या साईडकडून बैठक भाग घेतलेला आहे 12 इंच. बैठक भागाच्या या खुणेवरती शीटघेर घेतलेला आहे 12 इंच व सरळ अशी रेषा आखून घेतलेली आहे. याच रेषेवरती 2 इंच मागच्या साईडला खूण करून या खुणेपासून सरळ कमरेकडे रेषा आखून घेऊया. आता आपण इथे बैठक भागाचा आकार आखून घेऊया. 2 इंचावरती पुढे आपण असा बैठक भागासाठी आकार आखून घेतलेला आहे. पायाच्या बॉटमसाठी 6.5 इंचावरती खूण केलेली आहे. 6.5 इंचावरच्या खुणेपासून शीटघेरच्या खुणेपर्यंत अशी तिरपी लाईन आखून आपण अस्तर आखून घेतलेला आहे. दाखवल्याप्रमाणे अगदी सोप्या पद्धतीने अस्तरवरती आपण मापे टाकलेली आहेत. हे आपले अस्तरचे दोन पायासाठी दोन पॅटर्न तयार झालेले आहेत. आता आपण साडीसाठी वेल्वेटचा कपडा घेतलेला आहे. वेल्वेटच्या कपड्याची रुंदी जास्त असल्यामुळे आपण पदर कट करताना रुंदी कमी करणार आहोत. तर दाखवल्याप्रमाणे वरच्या साईडने आपण रुंदी कमी करून घेतलेली आहे. आता आपण पदरासाठी दाखवल्याप्रमाणे पायाकडील साईडच्या काठाकडून इथे दाखवल्याप्रमाणे असं 30 इंचावरती पदराची रुंदी घेतलेली आहे. अगदी जास्त रुंदी घेऊन वेल्वेटचा कपडा जड असतो, त्यामुळे आपण अगदी कमी रुंदी घेऊन हा पदर बनवलेला आहे. 30 इंचावरती सरळ रेषा आखून आपण लांबीमध्ये उंचीच्या डबल म्हणजे 30 अधिक 30 60 इंचावरती आपण अशी खूण करून घेणार आहोत. लांबीमध्ये आपण पदर घेतलेला आहे 60 इंच. 60 इंचावरती अशी रेषा आखून सरळ पायाकडील काठाकडे आपण अशी रेषा आखून घेतलेली आहे. पायाकडील साईडने आपण पदर 12 इंच वाढवून घेणार आहोत. इथे पाहू शकता ही पायाकडील साईड घेतलेली आहे आपण. तर पायाकडील साईडकडून 12 इंच आपण पदर वाढवून घेतलेला आहे. वरच्या साईडने कमरेच्या साईडने आपण 60 इंच पदर घेतलेला आहे व पायाकडील साईडने 60 इंच अधिक 12 इंच असा पदर घेऊन तिरपी लाईन आखून तिरप्या लाईनवरती आपण हा पदर कट करणार आहोत. दाखवल्याप्रमाणे असा आपण पदर कट केलेला आहे.
पायाकडील साईडकडून 12 इंच वाढवून घेतलेला आहे. तर दाखवल्याप्रमाणे आपण फक्त 3 पॅटर्न वापरून नऊवारी साडी शिलाई करणार आहोत. फुल बॉडीसाठी अगदी सहज काही सेकंदात आपण ही साडी फुल बॉडीला घालू शकतो. अशा पद्धतीने ही साडी शिलाई केलेली आहे. आता आपण जो पायाकडील साईडचा काठ घेतलेला आहे त्या साईडने आपण इथे लेस लावून घेतलेली आहे. अगदी तुमच्या आवडीनुसार कुठल्याही प्रकारची लेस लावून घेऊ शकता. थोडीशी रुंद असेल तर नऊवारी साडीमध्ये ती छान दिसते. तर दाखवल्याप्रमाणे अशी थोडीशी रुंद अशी आपण लेस वापरलेली आहे. वेल्वेटची साडी बनवणार आहोत. तर हा तिरपा भाग आहे व कमरेकडील साईडकडून आपण आतल्या साईडने असा आपण कपडा दुमडून शिलाई करून घेतलेला आहे. दाखवल्याप्रमाणे कमरेकडील साईडने अशा पद्धतीने व्यवस्थित आपण शिलाई करून घेतलेली आहे. तसंच पदराच्या समोरच्या साईडने सुद्धा आपण शिलाई केलेली आहे. फक्त पायाकडील साईडकडून आपण इथे लेस लावणार आहोत. तुमच्या आवडीनुसार आपण तिन्ही बाजूने लेस लावू शकता. मी इथे फक्त पायाकडील साईडकडून लेस लावून घेतलेली आहे. आता आपण फक्त जो तिरपा भाग कट केलेला आहे, इथे आपण शिलाई न करता ठेवलेला आहे. या ठिकाणी आपण प्लेट बनवणार आहोत. प्लेटची तोंड कमरेकडे मोडतील असे आपण प्लेट बनवून घेणार आहोत. दाखवल्याप्रमाणे लेस लावलेली साईड आपली पायाकडील साईड आहे, तर आपण पायाकडील साईडकडून प्लेट बनवायला सुरुवात केलेली आहे व अशा प्लेट बनवलेल्या आहेत. हा आपला पदर तयार झालेला आहे. वरच्या साईडने कमरेकडील साईडने आपण अशी शिलाई केलेली आहे, कपडा दुमडून शिलाई केलेली आहे. असा हा आपला पदर तयार झालेला आहे. आता आपण दुसरा पॅटर्न घेऊया. अस्तरचे दोन पॅटर्न. पहिला पॅटर्न आपण पदर घेतलेला आहे. आता आपण दुसरा पॅटर्न घेतोय. अस्तरचे दोन पॅटर्न आपण असे ठेवलेले आहेत, पाहू शकता. पदर कट केलेल्या साईडकडून अस्तरचे दोन पॅटर्न असे ठेवलेले आहेत. जसे अस्तर आहे तसंच आपण आखून घेणार आहोत. फक्त कमरेच्या साईडने वरती आपण 6 इंच वेल्वेटचा कपडा आपण वाढवून घेतलेला आहे. अस्तरपेक्षा 6 इंच फक्त कमरेच्या साईडने वेल्वेटचा कपडा वाढवून घेतलेला आहे.
जास्त वजनदार आणि आपल्याला जड साडी होऊ नये त्यामुळे आपण जास्त कपडा न वाढवता 6 इंच वरती कमरेला वाढवलेला आहे. बाकी अस्तर जसं आहे तसंच आपण कट करून घेतलेलं आहे. कट केल्यानंतर आपले पॅटर्न असे दिसत आहेत, पाहू शकता. आता आपण हे पॅटर्न शिलाई करून घेऊया. पायाकडील साईडने पायाचे बॉटम शिलाई केलेले आहेत, दाखवल्याप्रमाणे शिलाई करून घेतलेली आहे व आतल्या साईडने अस्तर आपण दुमडून घेतलेला आहे. अशी शिलाई केल्यानंतर आतल्या साईडने अस्तर दुमडून घेतलेला आहे. त्यानंतर आपण दाब शिलाई देऊन पायाच्या बॉटमला लेस लावून घेणार आहोत. जी आपण लेस पदराला वापरलेली आहे तीच लेस अशी आपण इथे पायाच्या बॉटमला लावलेली आहे. याच पद्धतीने दोन्ही पॅटर्नचे पायाचे बॉटम आपण शिलाई केलेले आहेत. लेस लावून दोन्ही पायाचे बॉटम आपले असे तयार झालेले आहेत. आता आपण जो कमरेच्या साईडने वेल्वेटचा 6 इंच कपडा एक्स्ट्रा घेतलेला आहे तो आपण इथे बैठक भागावरती 3 किंवा 4 जेवढ्या प्लेट येतील तेवढ्या आपण इथे घेऊन हा कपडा असा शिलाई केलेला आहे. तर इथे 4 छोट्या छोट्या प्लेट घेऊन हा शिल्लक कपडा आपण इथे शिलाई केलेला आहे. त्यानंतर अस्तरचा कपडा व वेल्वेटचा कपडा पकडून पायाच्या बॉटमपर्यंत एकसारखा आपण शिलाई करत घेतलेला आहे. याच पॅटर्नच्या दुसऱ्या साईडने आपण शिलाई करणार आहोत. तर शिलाई करताना पायाकडील बॉटमकडून आपण सुरुवात केलेली आहे. अस्तरचा कपडा व वेल्वेटचा कपडा पकडून बैठक भागापर्यंत आपण असा एकसारखा धरून शिलाई केलेला आहे. त्यानंतर आपण इथे जशा आपण दुसऱ्या साईडने प्लेट बनवलेल्या आहेत बैठक भागावरती शिल्लक कपड्याच्या, तशाच आपण छोट्या छोट्या इथे 4 प्लेट घेणार आहोत. जशा आपल्या दुसऱ्या साईडने आहेत तशाच आपण इथे छोट्या छोट्या प्लेट शिलाई करणार आहोत. तर दाखवल्याप्रमाणे अशा पद्धतीने आपण अस्तरचा पॅटर्न शिलाई केलेला आहे. प्लेट शिलाई केल्यानंतर अस्तरचा कपडा व वेल्वेटचा कपडा पण दाखवल्याप्रमाणे असा कमरेच्या साईडने सुद्धा शिलाई केलेला आहे. याच पद्धतीने आपण दुसरा पॅटर्नही शिलाई करून घेतलेला आहे. दोन्ही शिलाई केलेले पॅटर्न पाहू शकता, अशा पद्धतीने व्यवस्थित असे शिलाई झालेले आहेत. शिलाई केलेले पॅटर्न असे दिसतील.
आता आपण पदर आणि अस्तरचे पॅटर्न पाहिलेले आहेत. लास्ट आपण पॅटर्न पाहणार आहोत काष्टा. तर काष्ट्याच्या मापासाठी आपण वेल्वेटचा कपडा सरळ कट करून घेतलेला आहे. तसंच उंची अधिक 4 इंच घेऊन इथे आपण सरळ रेषेत पूर्ण वेल्वेटच्या कपड्याची रुंदी घेतलेली आहे. आता आपण सारखे दोन काष्टे बनवणार आहोत. त्यासाठी आपण असा समान अंतरावरती कपडा कट केलेला आहे. ज्या साईडने आपण लेस लावलेली आहे त्या साईडचे आपण उंची अधिक 4 इंच अशी लांबी घेतलेली आहे. काष्ट्याची लांबी रुंदी आपण 30 इंच घेतलेली आहे. दोन्ही काष्ट्याची लांबी रुंदी सारखी घेतलेली आहे. आता आपण जर काठाच्या साईडने बसलेलो आहोत तर आपल्या उजव्या हाताच्या साईडने आपण कमरेची साईड घेतलेली आहे व डाव्या हाताच्या साईडने मी पायाकडील साईड घेतलेली आहे. ही आहे पायाकडील साईड. पायाकडील साईडने आपण इथे कॉर्नर कोपऱ्यापासून 6 इंचावरती असा गोल राऊंड आखून घेतलेला आहे. आखून आपण इथे गोलाकारामध्ये काष्टा कट केलेला आहे. ही साईड आपली पायाकडील साईड राहील व प्लेट बनवलेली साईड आपली कमरेकडील साईड राहणार आहे. अशा पद्धतीने दोन्ही काष्टे आपले सोबतच तयार झालेले आहेत. फक्त 3 पॅटर्नमध्ये आपल्या साडीचे मापे पण टाकलेली आहेत, काष्टा, अस्तरचा पॅटर्न आणि पदर. आता अस्तरचे दोन्ही पॅटर्न आपण घेतलेले आहेत, त्यातून एक पॅटर्न आपण साईडला ठेवू. या पॅटर्नच्या कमरेकडील साईडने मी जर बसलेली आहे तर माझ्या उजव्या हाताच्या साईडने जो आपला बैठक भाग येत आहे त्यावरती आपण पदर शिलाई करणार आहोत. उजव्या हाताकडील साईडकडून जो बैठक भाग आहे त्यावरती इथे पदर शिलाई केलेला आहे. फक्त बैठक भागावरती आपण हा पदर शिलाई केलेला आहे. पदराचा प्लेट घेतलेला भाग, तिरपा भाग, तो आपण इथे असा शिलाई केलेला आहे. शिलाई केल्यानंतर आपले दोन्ही पॅटर्न असे जोडलेले आहेत. आता याच पॅटर्नच्या दुसऱ्या बैठक भागावरती आपण एक काष्टा शिलाई करणार आहोत. एका साईडने पदर व दुसऱ्या बैठक भागावरती आपण काष्टा शिलाई करणार आहोत. काष्टा शिलाई करताना असा ठेवलेला आहे, पाहू शकता. कमरेपासून पायाच्या बॉटमपर्यंत आपण काष्टा असा शिलाई करणार आहोत. काष्टा शिलाई करताना जेवढा काष्ट्याचा कपडा शिल्लक कपडा आहे भरपूर, तो आपण प्लेट घेऊन, छोट्या छोट्या प्लेट घेऊन शिलाई करणार आहोत. काष्ट्याचा हा उलट भाग असल्यामुळे, उलट साईड असल्यामुळे आपण प्लेटची तोंड खाली पायाकडील साईडकडे मोडलेली आहेत.
दाखवल्याप्रमाणे अशा आपण बैठक भागावरती 3-4 प्लेट घेऊन बाकी सगळ्या प्लेट आपण इथे पायावरती घेणार आहोत. पायाच्या बॉटमकडून मात्र 4 इंचापर्यंत आपल्याला प्लेट घ्यायच्या नाही आहेत. खालच्या साईडने काष्टा व पायाचा पॅटर्न न प्लेट घेता आपण 4 इंचापर्यंत असा ठेवलेला आहे. हा आपला काष्टा शिलाई करून झालेला आहे. काष्टा शिलाई केल्यानंतर असा दिसत आहे, पाहू शकता. आपण सरळ साईडने पाहू शकता प्लेटची तोंड वरती कमरेकडे मोडलेली आहे. समोरच्या साईडने इथे पाहू शकता सगळ्या प्लेटची तोंड आपली कमरेकडे मोडलेली आहेत. खूप छान असा काष्टा शिलाई झालेला आहे. आता आपण अस्तरचा दुसरा पॅटर्न घेतलेला आहे. हा दुसरा पॅटर्न आपण इथे समोरासमोर येणारे फक्त बैठक भाग शिलाई करणार आहोत. दोन्ही पॅटर्नचे फक्त इथे बैठक भाग शिलाई केलेले आहेत. दोन्ही अस्तरचे पॅटर्न आपले इथे जॉईंट झालेले आहेत, पाहू शकता. दोन्ही अस्तरचे पॅटर्न या बैठक भागावरती जॉईंट केलेले आहेत. त्यानंतर हा आपला काष्टा असा जॉईंटवरती मध्यावरती समोरचा काष्टा आपला असा येईल, हा आपला समोरचा काष्टा येईल. त्यानंतर दुसऱ्या अस्तरच्या पॅटर्नचा आपला हा बैठक भाग आहे, तिथेही आपण एक काष्टा शिलाई करणार आहोत. अगदी सोपी पद्धत आहे, पाहू शकता. दोन अस्तरचे पॅटर्न ठेवलेले आहेत, एका साईडने पदर, नंतर दोन्ही अस्तरचे काष्टेचे पॅटर्न आपण शिलाई केलेले आहेत. हा काष्टाही आपण तसाच शिलाई करणार आहोत, उलट साईडकडून ठेवलेला आहे. चला पाहूया. बैठक भागावरती 3-4 प्लेट घेऊन बाकी प्लेट आपण पायावरती घेणार आहोत. इथेही काष्ट्याचा उलट भाग आपण उलट साईड आपली आलेली आहे शिलाई करताना, तर आपण इथे प्लेटची तोंड पायाकडील साईडकडे मोडलेली आहेत. तर दाखवल्याप्रमाणे अशा प्लेट घेऊन आपला काष्टा शिलाई झालेला आहे. दोन्ही काष्टे शिलाई झालेले आहेत. आता आपली साडी अशी दिसत आहे, पाहू शकता. हा काष्टा सुद्धा खूप छान अशा प्लेट आलेल्या आहेत. सरळ साईडने आपल्या प्लेटवरती कमरेकडे मोडतील अशा आलेल्या आहेत. आता आपण पदर शिलाई केलेला बैठक भाग उचलून काष्टा शिलाई केलेल्या बैठक भागावरती ठेवून फक्त बैठक भाग शिलाई करणार आहोत इथे. आता इथेही आपले बैठक भाग हा मागचा बैठक भाग राहणार आहे, तर हाही आपला शिलाई झालेला आहे. म्हणजे आपली साडी कमरेच्या साईडने गोल आकारामध्ये शिलाई करून झालेली आहे.
दोन्ही बैठक भाग आपले शिलाई झालेले आहेत. आपली साडीचा पॅटर्न असा दिसत आहे. आता आपण पाय शिलाई करणार आहोत. पाय शिलाई करण्यासाठी आपण थोडीशी वेगळी पद्धत वापरणार आहोत. यावेळेस नऊवारी साडी आपण पाय चिटकवलेल्या फुल बॉडीच्या महालक्ष्मीला आपण साडी तयार करणार आहोत. त्यासाठी आपण इथे पाय शिलाई करताना थोडीशी वेगळी पद्धत वापरणार आहोत. इथे एका पायाच्या बॉटमपासून दुसऱ्या पायाच्या बॉटमपर्यंत आपण पट्टी लावणार आहोत, म्हणजेच हुक आणि आय पट्टी. इथे हुक लटकवायला पट्टी जी आहे ती आपण ही या मागच्या बैठक भागाच्या साईडने इथे लावणार आहोत. 2 इंच रुंदीची आपण पट्टी घेतलेली आहे. दाखवल्याप्रमाणे ती अशी शिलाई करणार आहोत. पाहू शकता साडीच्या आतल्या साईडने आपण ती पट्टी ठेवलेली आहे. शिलाई करताना पाहू शकता पट्टी आपण अशी ठेवलेली आहे. दाखवल्याप्रमाणे अगदी ही आयडिया तुम्हाला कुठेही यूट्यूबवर मिळणार नाही, एवढी सोप्या पद्धतीने आणि अगदी सहज आपण शिलाई करू शकतो. खूप साऱ्या मैत्रिणीच्या कमेंट होत्या की महालक्ष्मी गौराईचे जे काही शिलाईचे आयडिया आहेत त्या आपण लवकरच टाकत जा, म्हणजे आम्हाला शिलाई करायला टाईम मिळतो. तर आणखी बराचसा वेळ आहे, ज्यांच्याकडे फुल बॉडी आहे त्या असं शिलाई करून घेऊ शकतात. तसंच ही साडी जर तुम्हाला विकत घ्यायची असेल तर मीशोवरती SG Art search करून घेऊ शकता. तसंच लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथूनही तुम्ही घेऊ शकता. तर आजची ही साडी अगदी सहज तुम्ही काही सेकंदात काही मिनिटांमध्ये गौराईसाठी नेसवू शकता. अगदी सोप्या पद्धतीने आहे. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, मैत्रिणीसोबत शेअर करा ज्यांना. तर अशा पद्धतीने आपण ही पट्टी लावलेली आहे. तसंच आपण दुसऱ्या साईडनेही इथे पाहू शकता, या साईडने आपण ही पट्टी लावून घेतलेली आहे. तसंच आपण दुसऱ्या साईडनेही हुक लावण्यासाठी जी पट्टी आपण वापरतो ती लावायची आहे. 1.5 इंच रुंदीची आपण इथे पट्टी घेणार आहोत आणि या साईडने सुद्धा आपण एका पायाच्या बॉटमकडून वरच्या साईडने पट्टी ठेवलेली आहे. एका पायाच्या बॉटमकडून आपण पट्टी लावायला सुरुवात केलेली आहे, तर दुसऱ्या पायाच्या बॉटमपर्यंत आपण ही पट्टी लावून घेणार आहोत. जसं की आपण हुक लावण्यासाठी ही पट्टी बाहेरच्या साईडने लावून आतल्या साईडने दुमडलेली आहे, तर इथे एका साईडने आपल्याला पट्टी आतल्या साईडने दुमडण्यासाठी व शिलाई करण्यासाठी इथे जागा आहे. तर आपण एका साईडने इथे अर्ध्यापर्यंत आपण पट्टीला शिलाई केलेली आहे. त्यानंतर पुढच्या साईडने आपला काष्टा येत आहे, तर आपण इथे हातशिलाई करून ही पट्टी अशी अशी लावलेली आहे. दोन्ही साईडच्या पट्ट्या आपल्या तयार झालेल्या आहेत. आता आपण साडी अशी बाहेर काढून पाहूया. हा समोरचा काष्टा आहे आणि हे आपले दोन्ही पाय असे जोडले जातील.
समोरचा काष्टा कमरेच्या साईडने शिलाई करून घेऊया. समोरच्या मध्यापासून पुढे 1 इंचावरती पहिली प्लेट येईल असा आपण समोरचा काष्टा शिलाई करणार आहोत. तसंच पूर्ण कमरेचा राऊंड मोजून घेतलेला आहे, तेवढा आपण कमर बेल्ट घेणार आहोत. इथे मध्यापासून पुढे 1 इंचावर पहिली प्लेट येईल असा आपण हा समोरचा काष्टा शिलाई करणार आहोत. ज्या आपल्या 3-4 प्लेट इथे समोरच्या काष्ट्याला आहेत त्या आपण अर्धा अर्धा इंचाच्या अंतरावरती अशा शिलाई केलेल्या आहेत, पाहू शकता. समोरच्या साईडने आपण प्लेट अशा अर्धा अर्धा इंचाच्या अंतरावरती शिलाई केलेल्या आहेत व मध्यापासून डाव्या बाजूला आपला हा ब्राह्मणी काष्टा असा येईल असा आपण कमरेच्या साईडने काष्टा शिलाई केलेला आहे. तसंच आपण मागचा काष्टा शिलाई करायला घेणार आहोत, तर जो आपला लेसची पहिली प्लेट आहे त्यापेक्षा छोट्या छोट्या प्लेट बनवून सगळ्या प्लेट एका खाली एक, पहिल्या प्लेटच्या प्लेटपेक्षा छोट्या छोट्या प्लेट बनवून इथे आपण मागच्या मध्यावरती हा मागचा काष्टा शिलाई केलेला आहे. काष्ट्याची पहिली प्लेट आपण थोडीशी 1 इंचाने कमरेच्या वरती उचलून घेतलेली आहे, ती आपण कट करून घेऊया. आता आपण दोन्ही काष्टे असे एकसारखे पकडून उजव्या पायावरती पायाचा मध्य घेऊन तिथपासून दोन्ही काष्टे असे पकडून उजव्या पायाच्या मध्यापासून कमरबेल्ट लावायला सुरुवात करणार आहोत. इथे खूण केलेली आहे, तिथपासून कमरबेल्ट लावणार आहोत. कमरबेल्टसाठी आपण वेल्वेटचा कपडा घेतलेला आहे. कमरबेल्टचा पूर्ण राऊंड मोजून आपण कमरबेल्टसाठी कपडा घेतलेला आहे. आता आपण थोडासा वेगळा म्हणजेच इलास्टिक टाकणार आहोत, तर आपण इथे कमरबेल्ट असा शिलाई करणार आहोत. कमरबेल्टचे दोन्ही साईड अशा अर्ध्यापर्यंत शिलाई केलेले आहेत आणि अर्ध्यातून पुन्हा आपण पाठीमागे शिलाई घेतलेली आहे. ज्या साईडने ओपन भाग आहे त्या साईडने सुद्धा अशा पद्धतीने शिलाई केलेली आहे. ज्या साईडने ओपन साईड ठेवलेली आहे आपण कमर बेल्टची ओपन साईड ठेवलेली आहे इथे पाहू शकता, ती साईड आपण इथे आतल्या साईडने शिलाई करायला सुरुवात केलेली आहे. कमर बेल्टच्या ओपन साईडकडून आपण शिलाई करायला सुरुवात केलेली आहे, पाहू शकता. वरच्या साईडने साडी ठेवलेली आहे आणि पूर्ण साडीचा गोल राऊंड आपण आतल्या साईडने कमर बेल्ट लावलेला आहे. तर दाखवल्याप्रमाणे असा आपण कमर बेल्ट लावून घेतलेला आहे. आतल्या साईडने कमर बेल्टची शिलाई झालेली आहे, पाहू शकता असा आपला हा कमर बेल्ट शिलाई झालेला आहे. आता आपण हा कमर बेल्ट वरच्या साईडने दुमडून घेतलेला आहे, जो की समोरच्या साईडने दिसणार आहे, पाहू शकता असा खूप छान फिनिशिंगमध्ये आपला कमर बेल्ट शिलाई झालेला आहे, अगदी सुंदर असा दिसत आहे, पाहू शकता.
आता कमर बेल्ट आपण पूर्ण राऊंडमध्ये शिलाई केलेला आहे. आता आपण कमर बेल्टमध्ये इलस्टिक टाकणार आहोत. तर इथे पाहू शकता आपण आतल्या साईडने थोडीशी ओपन साईड ठेवलेली आहे, कमर बेल्टची ओपन साईड ठेवलेली आहे. इथे खूप फिनिशिंगमध्ये कमर बेल्ट तयार झालेला आहे. तर इथून आपण इलस्टिक टाकलेलं आहे आतमध्ये. पूर्ण कमर बेल्टला आपण दाखवल्याप्रमाणे खूप छान असं फिनिशिंगमध्ये इलस्टिक टाकलेलं आहे आणि तेही खूप सुंदर दिसत आहे. पाहू शकता इलस्टिक टाकल्यानंतर ही आपली महालक्ष्मी गौराईची साडी तयार आहे. ही आयडिया तुम्हाला कशी वाटली, ही साडी शिलाई करण्याची पद्धत कशी वाटली तर नक्की कमेंट करून कळवा. तसंच या साडीला आपण किती कपडा वापरलेला आहे, किती लेस वापरली, किती खर्च आला, अशा छोट्या छोट्या गोष्टी, प्रत्येक साडीच्या छोट्या छोट्या गोष्टी जर तुम्हाला जाणून घ्यायच्या असतील तर माझ्या दुसऱ्या चॅनलवरती म्हणजे शुभांगी गरकळ या चॅनलवरती जाऊन तुम्ही ही पूर्ण माहिती पाहू शकता. तसंच तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. आजचा हा व्हिडिओ पूर्ण पाहिला, धन्यवाद.